जानू, सोने, फ्रीजवर का बसलास रे तू? फ्रीजवर का बसलास तू? कुणी चावलं तुला? आ सोने, आज गेला नाहीस का कुठं बाहेर? आ हे बघ, हे बघ, काय आलं? झोप आली काय तुला? का दुधू पाहिजे? आ भूक लागली ना तुला? चल फ्रीजवर न उतर खाली, आपण खेळूया. उतर उतर आता. नाही रुसलास तू. इकडं बघ, ए इकडं बघ, काय फ्रीजवरती काम? सोने, ये सोना, पिल्लू, खेळूया की. चल खाली उतर, उतर आता खाली. सोने चल की.
इकडे आण त्याला, काही घालीत का?
आता उठलास ना, आता चल खेळूया. हे बघ, हे बघ, काय हे? फ्रीजवर ना उतर खाली, उतर उतर उतर.
इकडे खेळ त्याला, इकडे खेळ.
किडा किडा किडा, काय ते? हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय बोलले?
अगं वर खेळ. तिकडे आतमध्ये बघ.
देवाची बोलली.
नाही.
मग झोपलास तरी उठ की. वरती काय बघतोस? हे बघ, बोल. हे बघ, हे बघ, उठा उठा. अरे आला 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 आला. हे बघ, हे बघ, हे बघ. आणि हे काय आहे तुझं खेळणं? काय आहे ते? हे काय आहे? काय आहे? आणि हे ह्याच्यासोबत खेळणार नाही सोय? हे बघ बॉल. आता त्याच्यासोबत होय. सोड माझं, सोड. उठून खेळ, उठून खेळ. हे बघ आलं. हे बघ, हे बघ, सोडा माझं. हे काय? ऊ आलं. काय काय काय? उठून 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 उठा की. अरे माझं गिफ्टला लावायचंय. उठा, माझं द्या, सोडा. तुला हे ना खेळतोय. उठ, उठून खेळ. झोपून का खेळतोस? उठा उठा, खेळूया चला. आज काय मूडच नाही वाटत खेळायचा. आ मूड नाही आज खेळायचा. चला चला चला, उठा उठा. द्या माझं, द्या द्या माझं. मी बॉल टाकतो, तू पकड. उठा, मी बॉल टाकतो. या, हे बघ आला. चल की, हे सोड की, हेच काय घेऊन बसलायस तू? हे बघ आला बॉल, आला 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 आला. हे बघ, परत परत परत. आता ते ठेवा, ते ठेवायचं. हे बघ कुठं शोधतोय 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 शोधतोय. परत आता आला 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 आला.